सांगतो एम एम नावाचा एक मुलगा होता यमार येलगा यम इथे बघ ना मुलगा, कला परीक्षेत कला परीक्षेत किती मार्क पडले बघ ऐंशी मार्क्स मार्क पडले किती अरे मास्तर ते बस आणि कोण बनेग तस कोण आहे कोण मामा केला मामा। गुरुजीनी सांगितले दहा लिहायला मुलांना किती इकडे इकडे गुरुजींनी मुलांना सांगितले दहा मुलांनी इकडे बघ ना द्वित हे बघ हे बघ मुलाने ऐकले आठ किती मुलीने ऐकले सहा